नमस्कार. मंगळागौरीच्या कार्यक्रमात जानकी आणि लताबाई नाचत असतात. त्याच वेळेला ऐश्वर्याने त्यांचा गेम करायचा ठरवलेलं असतं. ठरल्याप्रमाणे ऐश्वर्या आता झुंबराची दोरी सोडते आणि झुंबर खाली पडणार असतं. तेवढ्यात आता जानकीचं वरती लक्ष जातं आणि जानकी लताबाईंना घेऊन आता साईडला होते आणि झुंबर खाली पडतं. आता जानकीने बघितलेलं असतं की ही झुंबराची दोरी ही ऐश्वर्याने सोडलेली आहे. त्यामुळे जानकी खूपच रागावते. रागावलेल्या जानकीला आता सहन होत नाही आणि ती आता ऐश्वर्याकडे जाते आणि म्हणते, काय काय करत होतीस तू? अगं तुझं नक्की काय विचार होता? तुला काय आम्हा दोघींना मारायचं होतं का? त्यावर ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, मी काहीच नाही केलं. त्यानंतर जानकी म्हणते, काय काय नाही केलं? मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलंय, तू त्या झुंबराची दोरी सोडलीस आणि आमच्यावरती झुंबर पडेल अशी व्यवस्था केली होतीस. त्यावर आता ऐश्वर्या हादरलेली असते. जानकी म्हणते, म्हणजे तुला त्या झुंबराखाली सापडून आम्हाला मारायचं होतं? त्यावेळी ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, मी सोडली नाही. जानकी म्हणते, तूच सोडलीस, मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितली आणि झुंबर खाली येताना मी लताबाईंना बाजूला घेऊन वाचवलं. आता सगळेच जण तिच्याकडे बघत असतात. त्यावेळी सुमित्रा पुढे येते आणि म्हणते, ऐश्वर्या तू असं कसं वागू शकतेस? अगं एखाद्याचा जीव घेण्याचा विचार तुझ्या मनात येऊच कसा शकतो आणि तू जानकीला मारण्याचा विचार केलास? अगं भर मंगळागौरीत तू एवढा अनर्थ करण्याचा प्रयत्न केलास. त्यावेळेला ऋषिकेश म्हणतो, आता ह्या ऐश्वर्याला ना मी सोडणार नाही. त्यावेळेला तिथे शरयूसुद्धा असते. शरयू म्हणते, अरे दादा थांब जरा, पण ह्या ऐश्वर्याने असं का केलं? ती एवढी जानकीच्या जीवावर का उठले? तेवढ्यात नाना पुढे येतात. नाना म्हणतात, ही ऐश्वर्या ना महाकारस्थानी बाई आहे, हिला घरात ठेवणंच योग्य नाही आहे. आता हे सगळं चालू असताना सारंग गपचूप बघत असतो. सारंगला सुद्धा कळत नसतं की त्याने कोणाची बाजू घ्यायची. तो विचार करत असतो. ऐश्वर्या हवालदिल चेहऱ्याने सारंगकडे बघत असते. तिला वाटत असतं की सारंगने तिची बाजू घ्यावी. आता सारंग पुरता अडचणीत सापडलेला असतो. तेवढ्यात ऐश्वर्याला खूपच राग येतो. ऐश्वर्या रागारागात आता सुमित्रावर धावून जाते. सुमित्रावर धावून जाते हे बघताच सारंगला सहन होत नाही. सारंग लगेच ऐश्वर्याला ढकलून देतो आणि म्हणतो, काय काय करताय तुम्ही? अहो ती माझी आई आहे आणि तिच्यावर तुम्ही धावून जाताय, हे मला अजिबात चालणार नाही. आता ऐश्वर्याला सारंगने ढकलून दिलंय हे बघितल्यावर ऐश्वर्याला सुद्धा सहन होत नाही. ऐश्वर्या धावत जाते आणि सारंगच्या कानाखाली मारते आणि म्हणते, तुमची हिंमत कशी झाली मला ढकलून द्यायची? अहो तुमच्यासारखा गवार माणसाशी मी लग्न केलं आणि तुम्ही मलाच ढकलून देताय. आता थांबा, मी माझ्या डॅडांना बोलवून घेते आणि बघा आता मी काय करते. आता हे ऐकल्यावर घरातील सर्वजण भडकतात, म्हणतात, काय काय करणार आहेस तू?
तुला काय वाटलं, तुझा डॅडा हा काय मोठा मोठा माणूस लागून गेला काय? जा तुझ्या डॅडाला बोलव, आम्ही बघतो काय करायचं ते, आणि आत्ताच्या आत्ता तू इथना चालती हो, असं बोलून आता सगळेजण ऐश्वर्याला धक्के मारत घराबाहेर काढतात. आता रडत रडत ऐश्वर्या घराबाहेर जाते आणि म्हणते, थांबा, मी आत्ताच्या आत्ता घरी जाते आणि डॅडांना घेऊन येते. आता ऐश्वर्या आणि तिचे डॅडा काय करतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.